फुलंब्री तालुक्यात मंगळवारी व बुधवारी सायंकाळी 4 ते 5 या दरम्यान वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी रिमझिम पाऊस झाला. या पावसामुळे शेतकऱ्यांचा जीव टांगून पडला. हाताशी आलेला गहू पुन्हा पाण्यात जातो की काय अशा द्विधा मनस्थितीत शेतकऱ्यांची धावपळ उडाली आहे.
अनेक ठिकाणी सोंगणीसाठी आलेले गहू, हरभरासह आदी पिकांचे नुकसान होऊ नये म्हणून शेतकरी धडधाकट करताना दिसत असून या बेमोसमी पावसामुळे शेतकरी अडचणीत सापडल्याचे चित्र तालुक्यात दिसत आहे. विशेष म्हणजे ऐन गहू घरात येण्याआधी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे हजेरी लावल्याने शेतकरी हताश झाला. दुसरीकडे अचानक वातावरणात बदल झाल्यामुळे हार्वेस्टर चालकांनी गहू काढणीचे भाव वाढवून दिले. मात्र शेतकरी वाढीव भावाला न जुमानता मिळेल त्या भावात गहू मळणी करून घेत असल्याचे चित्र यावेळी तालुक्यात बघायला मिळाले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.